योजनेतून धान्य दिलं जातं. साधारणतः आतापर्यंत आपल्याकडे 3,20,654 लोकांना आपण दर महिन्याला धान्य देतो. अंत्योदय आणि प्राधान्य योजनेतून 168 दुकानं आहेत आपल्याकडे आतापर्यंत पूर्ण तालुक्यामध्ये. त्यांच्यामधून धान्य वाटप केलं जातं ई पॉस थ्रू. 100% आपल्या आपल्या तालुक्यात ई पॉस थ्रू वाटप केलं जातं. कुठेही ऑफलाईन वाटप केलं जात नाही. थंब घेऊनच धान्य दिलं जातं. थंबद्वारे किंवा OTPद्वारे धान्य दिलं जातं. आणि आपला इष्टांक पण कंप्लीट झालेला आहे पूर्ण. जो अंत्योदयाचा इष्टांक आहे तो पण आपला संपलेला आहे. आणि प्राधान्याचा आपल्याला 2,86,324 इष्टांक होता, तर तो इष्टांक आपण क्रॉस करून 2,90,322 लोकांना लाभ दिला आहे. म्हणजे आपण 4,000 व्यक्ती आपण क्रॉस केले. तुमच्याकडनं पण आपण पत्र दिलेले आहे, प्रधान सचिव साहेबांना पण दिले आहे आणि जिल्हा पुरवठा अधिकारी साहेबांना पण आम्हीही दिलेले आहे कार्यालयामार्फत आणि आपणही दिलेले आहे. तर त्याच्यावर मयत यादींवरही काम करणं चालू आहे. आणि EKYC पण आपली 80%च्या आसपास EKYC झाली. जे परमनंटली स्थलांतरित झालेले किंवा मयत झाले त्यांचे पण नावं कमी करणं सुरू आहे सर, आपल्याकडे कारवाई सुरू आहे.
बावे पाटील जे आहे त्याच्यामध्ये तुमचं सर्व्हर डाऊन असं लिहिलंय, सध्या काय परिस्थिती आहे?
हो सर. हो सर, सर मागच्या आठवड्यात ई पॉस मशीनला आणि आमच्या RCC साईडला प्रॉब्लेम आला होता. 5 ते 6 दिवस सर्व्हर डाऊन होतं. त्याबाबत आपण कळवलं होतं. म्हणजे पूर्ण राज्यातच ते सर्व्हर डाऊन होत सर.
लोकांनी काय प्रत्येक वेळेला तुम्हाला ऑफलाईन जर दिलं पाहिजे ना बाबा, कमाल करतात शासन सुद्धा. मी बोलतो आता सर्व लोकांनी काय करायचं सर्वसामान्य
ते सर्व्हर जर चांगलं झालं तर आमची पण तीच मागणी आहे. काल आपण मंत्री महोदय इंदापूरला होते तर तिथलच्या संघटनेने पण मागणी केली.
इष्टांकाची काय परिस्थिती आहे?
कशाची सर? इष्टांक सर आपला म्हणजे आपण क्रॉस केलेला इष्टांक. आपल्याकडे इष्टांक अजिबात शिल्लक नाही. म्हणजे 2,86,000 आपला तालुक्याचा इष्टांक आहे प्राधान्याचा, तर आपण 2,90,000 लाभार्थी निवडले, म्हणजे 4,000नी मायनसमध्ये आहोत आपण इष्टांकामध्ये.
4000 मायनस
मायनस आपण पत्र दिलेलं आहे सर, आपण तुम्ही पण दिलेलं आहे. 50,000चं आपण मागणी केलेली आहे आणि 5,000 अंत्योदयाच्या इष्टांकाची मागणी केलेली आहे आपण.
दादा, आपल्याकडे धान्य ठेवायला गोडाऊन नाही आहे, आपण ते भाड्याने घेतलेलं आहे. त्याचं भाडं कोण पेड करतं आणि कुठल्या फंडातून,
आता हे सगळं महसूल डिपार्टमेंट जाते आपल्या
त्याचे पैसे कशातून भरतात?
कशा म्हणजे
शासनाकडून त्याला मंजुरी आलेली आहे.
शासन ट्रेझर पण जातं ना.
आम्ही DS ऑफिसला बिल पाठवतो, DS office शासनाला पाठवतो, तिथून ते बिल पे केलं जातं. डायरेक्ट जो मालक आहे गोडाऊन मालक त्याच्या अकाउंटवर पे केलं जातं.
ठीक आहे, मी नंतर बोलतो. हा पण विषय फार गंभीर आहे.
इष्टांकाचा आणि सर सर्व्हरचा विषय म्हणजे म्हणजे ई पॉस मशीनचा तर आहे, पण म्हणजे RCMS साईटचा पण विषय.
दोन्ही पण.
आता सांगायला आनंद होतो की आपली 3 महिन्याची उचल पण ह्या 10 जुलैपर्यंत संपली. तर म्हणजे तो कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्ट केला आपण आणि आता गाड्या पण व्यवस्थित लागतात आणि उचल पण आपली व्यवस्थित आहे. आपण सप्टेंबरची पण उचल 1.5 महिना अगोदर सुरू केली आता.
आमदार साहेब, एक मिनिट. आमदार साहेब, आपले महा ऑनलाईन सेवेचे जे सर्व्हर आहे ते वारंवार बंद असल्यामुळे विद्यार्थी आणि पालकांना फार त्रास सोसावा लागतो. तर आपण मंत्रालय सचिवाशी चर्चा करून बोलून तर ही जी मुलांना त्रास होतो, दाखले वेळेत भेटत नाही, तर फार मोठी समस्या आहे. आता कॉलेजची ॲडमिशन चालू आहे, मुलांना वेळेत भेटत नाही, त्याच्यामुळं मग आम्ही अधिकाऱ्यांवर हे पालक वगैरे यांच्यावर ओरडतो. ही फार मोठी म्हणजे संपूर्ण राज्यात आहे. तर तुम्ही यात जर लक्ष घातलं तर चांगले उत्तम प्रकारे सेवा चालू झाली तर लोकांना चांगले दाखले मिळतील लवकरात लवकर.
चला, काय
दादा, पुरवठा शाखेच्या संदर्भात
दादा आमचे
हा
हे जे पुरवठा शाखा आहे ना, त्याच्या संदर्भात सांगायचं आहे की आता यांनी सांगितलं की 4 लाख 2,90,000 यांच्याकडं इन्स्टंट आलेला आहे. 50,000 अतिरिक्त तुमच्या पत्रानुसार मागणी करताय तुम्ही. आज तालुक्याचं जर मतदारसंख्या पाहिली तर 4 लाखाच्या आसपास मतदार आहेत. एका घरातले दोन लोक जर पकडले तर 2च लाख होतात. याच्यामध्ये मला दादा तफावत वाटते यांच्या बोलण्यामध्ये की जर 2,90,000 जर हे कार्ड यांनी तालुक्यात दिलेले, 4 लाख मतदार आहेत, एका घरामध्ये दोन. दुसरी गोष्ट, तुम्ही आमदार झाल्यापासून ऐका ना,
आकडा आकडा समजते तसं नाही, दुरुस्ती करतो. 3,60,654.
ते
वीज चालू केली नाही माझी लाईट बिल चालू आहे.
कुठलं गाव?
हिरडी.
तालुका जुन्नर.
जुन्नर.
कुठे राहिला? केळी मानकेश्वर.
हिरडी, हिरडी.
हिरडी.
हो.
बाजूचं गाव?
खैरे.
खैरे खटकाळे.
हो हो. मग लाईट चालू केली नाही.
खैरे खटकाळे.
चालेल, कुठे पाहतो बाहेर टाकला का?
आणि त्याच्या साहेबांना ज्यावेळी साहेब शेवटचा वर्ष होता, साहेब ज्यावेळी म्हणजे आदिवासी भागात फिरत असताना तुम्हाला मी अर्ज पण दिला, विकास होता तुम्ही खैऱ्यामध्ये काढू शेळकंदे
कुठे अर्ध कुठे? अर्ध अर्ध कुठे आता? अर्ध कुठे?
आता नाही आणलं साहेब.
40 हेल्मेट कुठे मारला?
MSCBला.
तुमच्याकडे
हो, 40 पेक्षा जास्त झाले पण अजून
कुठे कुठे कुठल्या भागात?
जुन्नर MSCBला.
तुला पण भेटलंच नाही.
अजून लय वेळा आलो पण अजून काय त्यांनी माझी दखल घेतलीच नाही कोणी.
तर अर्ज कुठे? जुन्नरला कोण पाहता? तुम्ही पाहता ना? तुमचा उद्या अर्ज उद्या अर्ज आणून द्या.
नाव सांगा बरं तुमचं.
लक्ष्मण वागू मुकणे, वागू मुकणे,
लक्ष्मण वारू मुकणे वागो.
वागू वागू हो हिरवी
उद्या उद्या 11 वाजता अर्ज घेऊन जा आणि कनेक्शन नाही म्हणजे कनेक्शन घेतलंच नाही अजूनपर्यंत.
दिलेच नाही. लाईट बिल चालू आहे, लाईट बिल पण आहे माझी.
लाईट बिल तर कनेक्शन नाही.
हां, कनेक्शन आलंच नाही, जोडलंच नाही काही, फक्त मीटर बी तिला ठोकलेलं आहे आणि लाईट बिल चालू आहे.
लाईट जोडली म्हणजे लाईट बिल येत आहे, लाईट
हो, लाईट बिल चालू आहे, मीटर बी तिला आहे.
कनेक्शन चालू आहे, पण लाईटच नाही
हां, नाही लाईटच
आणि बिल भरताय.
नाही, बिल भरलं नाही अजून, चालू आहे. जवळजवळ 15-20 फायनल बिल मला वाटतं जूनमध्ये 18,000 रुपये होता.
मग आता बिल किती आले फायनल बिल? 18,000.
आज जरा सरकारी दवाखान्याकडे जाऊन तिथे ड्रेनेजचा काय विषय आहे का, ऐका ना, नोंद घ्या. आता ते सरपंच आपल्या ते लाईट नाही आहे, नोंद घ्या आणि मला काय काय कमतरता ती मला दाखवा.
दादा, तिथं अजून एक अनुभव मला सांगायचा राहिला. 4-5 दिवसापासून एक अज्ञात व्यक्ती, म्हणजे त्याची ओळख त्यांना पटली नव्हती, तर ती बॉडी ओळख न पटल्यामुळे तिथं पडलेली होती त्या PMच्या रूममध्ये. तिथं परिस्थिती अक्षरशः दुर्गंधी होती. म्हणजे तिथं आपल्याकडं ती बॉडी ठेवण्यासाठी जे काही कोल्ड सिस्टम जे असते ना, ती आईस बॉक्स किंवा तसं काही, तर तसं काहीच नाही तिथं. अक्षरशः दुर्गंधी सुटलेली होती.
आपल्या जुन्नरला गोष्ट
हां, बेवारस बॉडी. आणि माझी विनंती उलट सगळ्यांच्या वतीनं, तुम्ही एकदा व्हिजिट केलेलं तुमच्या स्वतः लक्षात येईल ती गोष्ट.
आपल्या आळ्याला आहे ना,
आळ्याला आहे, आळ्याला आहे, आळ्यावरूनच आणतो काय वेळेस.
त्या सगळ्या बॉडी आपल्याला पाठवा आळ्याला.
नाही म्हणजे गंभीर बाब आहे. मी पाहिली ना परिस्थिती योगायोगाने आता त्या अक्षरशः म्हणजे हां.
मला तिथे काही विल्हेवाट लागली की नाही त्या बॉडीची? त्या बॉडीची काही विल्हेवाट लागली की नाही? ओळख आता जशी नारायणगावची घटना घडली ना, त्यावेळी गाड्या पहिल्यांदा बाहेर पडल्या विघ्नहरची आपल्या शहराच्या. काय आपल्याकडे या घटना फार नाही आहे, पण आपल्याकडं 2 अग्निशमन दलाच्या गाड्या चांगल्या आहेत, आता उभ्या आहेत नवीन, काय अडचण नाही. आणि आपल्या त्या घटना नाही त्या. आपल्याकडे चुकून एखादी घटना शॉर्ट सर्किटची होती, आता त्या दिवशी नारायणगावची घडली मागच्या महिन्यात, ती गंभीर झाली. एक मराठी साहेबांचा आणि दुसरा आमचा त्या चव्हाण साहेबांचा मंडल अधिकारी. बघा, आपण कुठली टेंडन्सी आपल्याला ठेवायची नाही, निकाल करू नका. नोंदीला कोणाला अडवायचं नाही, वेळेमध्ये काम करा. काय निकाल द्यायचे ते झटपट द्या, लोकांना हेलपाटे मारायला लावू नका, मेहरबानी करा. आणि शक्यतो माझ्याकडे कोणी येणार नाही याची काळजी घ्या. माझ्याकडे कोणी आलं नाही याचा अर्थ काम चांगलं चाललं असं समजायचं. माझ्याकडे कोणी आलं की याचा अर्थ तक्रार आली समजायची.
आणि तालुक्यामध्ये लोकांमुळं मी आहे आणि आम्ही शासनामध्ये काम करतो, तर आमच्या कधी फोन आले तर कारण नसताना वेगवेगळी नावं सांगू नका. शेवटी या प्रशासनाचा सेंट्रलाइज केंद्रबिंदू शरद सोनवणे आमदार, त्यामुळे आपण सर्वांनी समन्वय साधा, सहकार्य करा. लोक कमी जास्त व्यवसाय करतात, काही थोडी अनियमितता पण आहे, अनियमितता राहते, ही लोकशाही आहे. पण याचा अर्थ एखाद्याला बोट ठेवून कुठली कारवाई करायची त्यापेक्षा त्याला थोडंसं सौम्य पद्धतीने पण घ्या. आपले माणसं असेल त्यांना समजून घ्या. रॉयल्टी फाडण्याच्या बाबतीमध्ये मी सर्वांना निरोप दिलेले आहेत आज बऱ्यापैकी. सगळ्यांनी रॉयल्टी भरा, विदाऊट रॉयल्टीचे, कारण का तर 100% काय फुकट वाळून दंड होण्यापेक्षा रॉयल्टी जर तुम्ही घेतली तर ह्या सगळ्या लोकांना तुम्हाला मदत करता येईल, असं मी आता निरोप दिलेले आहेत सर्वांना. पण तुम्ही सुद्धा सर्वांनी ह्या जनतेला बरोबर घेऊन काम करा. आणि मी कुणाच्या आक्षाने कधी कुणाच्या बाजूने नसतोच, परंतु तुम्ही सुद्धा जाणीवपूर्वक कुणालाही अडवून कोणत्याही कामाला किंवा जनता येते त्याच्यामध्ये कुणावर फार बोट ठेवून काम करू नका किंवा एखादा राग व्यक्त करू नका. आता आम्हाला सुद्धा चांगले वाईट लोक सगळी पाहावे लागतात, पण आम्ही कुणावर राग व्यक्त करत नाही. कामं तर सर्वांची व्हायला पाहिजे. त्यामुळे हा तुमच्या हातातला जो तुम्ही फार महत्त्वाचा घटक आहात. सर्कल म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा घटक, तुमच्या हातामध्ये सगळं यंत्रणा आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी तातडीने या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. काळेसाहेब लक्षात का, सर्वांना रस्ते मोकळे करून द्या आणि शक्यतो वाद नाही होणार ते बघा. आणि आता सर्वांना सर्वदूर रस्ते करण्यासाठी मदत करा. कुणाची बाजू धरायची नाही. एखादा येतो माझ्यासारखं वागा साहेब म्हणतो तर त्याचं मनावर घ्यायचं नाही. शक्यतो सर्वांना कसे रस्ते देता येईल शेवटच्या टोकापर्यंत दिले पाहिजे. शेतीतले माल आहेत, काढता येत नाही, काही काही लोक अडवणुकीची भांडणं करतात, तर त्या लोकांना आपण दिलासा द्यायचा, आपल्याला रस्ता दिला पाहिजे म्हणायचं. खूप नाही 12 फुटाचा तर 10 फुटाचा, नाही 10 फुटाचा 8 फुटाचा, पण शेवटपर्यंत तर त्याला समजा मालक बाहेर काढता आला पाहिजे. थोडीशी आपण अधिकारी म्हणून आपला जबाबदारीने तेवढा मेमोरंडम आपण वापरायचाच, पण जेणेकरून लोकांना सुखकर आयुष्य जगता येईल. काही काही लोक इतके आडवी असतात का ते ऐकतच नाही, म्हणजे रक्ताचे नाते सुद्धा एकमेकांच्या विरोधात होतात. अशा वेळेला आपण आपल्या कायद्याचा अंमल आणायचा आणि त्यांना सांगायचं असं करता येणार नाही. तहसीलदार तुमच्या सोबतीला आहेत, सुनीलराव नेहमी निर्णय धाडसी घेतात, निर्णय करतात, तुम्ही सुद्धा त्यांना सपोर्ट करा. तुम्हाला खाली पत्र आलं की तुम्हाला सांगितलं की स्पॉटवर जा, पंचनामा करा, कधी रिवाज करायला सांगतो आम्ही, तर मदत करत चला. रिवाज करायचं म्हणजे काय, पुन्हा फेरतापास होतो ना, ते सगळं व्हायला पाहिजे.
तर तेवढं करा. आता दर महिन्याला तुमच्या माझ्या बैठका होणार आहे आणि झिरो पेंडन्सी करा. आता थोडी आज माझ्या मागे गडबड आहे, परंतु मी आता एक 15 दिवस तालुक्यात नाही म्हणून मी आपल्या सर्वांचा आढावा घेतला आज. बोला जयसिंग.
दादा, साधारण 4 महिन्यापूर्वीचा विषय आहे. पिंपरी पेंढार धोलोड रस्त्याचं काम चालू आहे. मुख्यमंत्री साहेब सडक योजना. आपल्याच ऑफिसला तहसीलदार साहेबांना मी सांगितलं होतं की लोकांची तक्रार आहे, ते काय 4 लोकांनी फक्त रस्ता अडवलेला आहे, तेवढा रिकामा करून द्या, काम चांगल्या दर्जाचं होऊन जाईल. साहेबांनी लगेच जाधव साहेबांना ऑर्डर केली होती की उद्याच्या उद्या जाऊन तो रस्ता रिकामा करून द्या, ज्यांनी अडचण आणली. साहेबांनी त्या ठिकाणी गेले, मिटिंग दिली. मी त्या ठिकाणी होतो, पत्रकार गणेश कोटे होते. ते डायरेक्ट म्हटले मला लेखी आदेश नाही आहे, तुम्हाला काय करायचे करा. त्यानंतर पुन्हा ग्रामस्थांनी सह्यांचा 400 सह्यांचा अर्ज तहसीलला दिलाय. सन्माननीय मॅडम साहेबांनी मागाशी मला सांगितलं मग उद्या आदेश काढते, परंतु ही जी वागणूक आली ग्रामस्थांना ती योग्य नव्हती.
कोण जाधव?
काळे काळे.
गाड्या तुमच्या लय तक्रारी हो. आता किती वर्ष झाली सर्व्हिसला आपली?
हो सर.
सर्व्हिसला किती वर्ष राहिले?
नोकरी किती वर्ष अजून बाकी आहे?
सर्व्हिसला किती वर्ष आहे?
3 वर्ष, 3 वर्ष, 3 वर्ष.
3 वर्ष दादा.
जपून बरं का, गेल्या कडक आमदार आहे, काय हाताला लागणार नाही तुमच्या नोकरीचं. पण माझ्याकडे पण काय गोष्टी आहेत तुमच्या, मला नाही चालणार आहे. मी तुम्हाला नेहमी सांगतो, लोकांचा वाईटपणा आपल्याला घ्यायचा नाही, लोकांच्या सर्वत्र काम करा. तुम्ही काय काय ठराविक लोकांना बांधून गेले तो कळत नाही मला. आम्हाला कोण म्हटलं कोण इकडे गुलाबी करा, आम्ही नाही करणार. करू नका असं, मेहरबानी करून लोकांना न्याय द्या. मला लेखी दिलं तर मी करेन, अशी कुठली पद्धत झाली बोलायची आपली? रस्ते व्हायला पाहिजे. तुम्हाला एवढं मोठं पद दिलं, काम नाही करायचं का तुम्हाला इथे? तुम्हाला इथं काम नाही करायचं का तालुक्यात?
त्यांना ऐकायला कमी कामाचं.
तर तेवढी मदत करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.